कडक पीस. बघा, कसला आहे बघा मित्रांनो, नंबर साईज. आली आली आली, कडक. सहा, एकाच डोबऱ्यात सहा जिताडी, कडक. तिथेच चांगले पीस, कडक पीस. मित्रांनो, हा बघू शकता दुसरा. हा बघा जिताडा आहे ना. ही पद्धत तरी काय एक एक टेकची भेटली ती, कमी भेटली पण चांगल्या साईजची. बघा पीस मित्रांनो, बघा. नमस्कार मित्रांनो, कशात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर म्हणजे तब्बल वर्षानंतर चाललो आहे ते म्हणजे जिताडांची पिल्ले पकडण्यासाठी. पावसानंतर म्हणजे भरपूर पाऊस झाला, त्यानंतर शेतात पाणी साठलेलं आहे. तर त्याच्यात शेतामध्ये सोडवण्यासाठी जिताडीचं पिल्लं पाहिजेच, तर तीच पकडायला चाललो आहे. आणि आज पकडणारा एक खूप अनुभवी व्यक्ती, माझा भाऊ औदुंबर. तर सोबत बघू शकता भल्ला मारतोय, अनिल दादा आहे सोबत, सोबत बाबू आहे. तर आज चाललोय, तर जिताडी बघूया कशा प्रकारे पकडतात आणि किती भेटतात जिताडी, ते व्हिडिओ समजेल तुम्हाला. तर चॅनल जर नसेल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जातोय आता ठिकाणावर आमच्या. मित्रांनो, फायनली ठिकाणावर पोचले. सिक्रेट असं लोकेशन जिताड्यांसाठी. आणि इकडे सुरुवात केली म्हणजे ती म्हणजे जिताडी पकडण्यासाठी. भेटला का तुम्हाला? सुरुवात केली इकडं. पद्धत बघा आणि सुरुवात ही बघा, जिताडा कडक. पहिली सुरुवात झालेली आहे. चांगल्या साईजचा पीस आहे. हा, औदुंबरला एक आलंय प्लेअर. साईज दाखव, साईज दाखव पेरीची. बादशाह आधी थंड बसलाय. बघा साईज, कडक साईज आहे. सफेद जिताडा आणि जिताड्यांचा बादशाह. मित्रांनो, मस्त साईजचा जिताडा. सुरुवात एक नंबर झाले, बघू शकता तुम्ही.
हा? तीन, चार मित्रांनो, कडकमध्ये.
चार, पाच आले.
पाच, सहा. एकाच डोबऱ्यात सहा जिताडी कडकमध्ये. बघू शकता तुम्ही, कडक काम बघू शकता. लाईव्हमध्ये दाखवले, एकाच डोबऱ्यात सहा जिताडी. एक, दोन, तीन, चार, हे जाईल बघ. पाच आणि सहा कडक. अजून एक कडक बघा. एकाच डोबऱ्यात जवळपास सहा जिताडी आणि आता दोन तीन इकडे आलेले आहेत. हिलाची तुम्हाला जादू दाखवतो. हे आता बघितले तुम्ही आख्याची जादू, तर आता हिल्याची जादू बघा. चला, हे बघा, पद्धत बघा हिल्याची. हिल्याची पद्धत दाखवणे झाला मोकळा आला. आली काय? हे बघा, आली कडकमध्ये. त्याच्या पण झाल्या. जिताड जास्त लोणटला बसलेला असतो मित्रांनो. काय इकडे पण आले अनिल दादाला बाग. कारण दोन अद्याप अनिल दादा फार्मात आहे जरा. बर, बादशाह शांत का? पद्धत एक अनोखी आणि आगली वेगळी हिल्याची पद्धत. जादूगर का म्हणतात त्याच्यावरनं साधा एक्झाम्पल बघू शकता तुम्ही. ही लोणट ही अशी सरळ होती, तर ती जवळपास 10 ते 15 मिनटं एकच ठिकाणी असं झोलून केले बघा, पूर्ण खाली केलं आहे. तर ही बघा पद्धत, ही कुठली पद्धत आहे बघा झोलण्याची. बादशाह नावाला नाही बोलत, काय पद्धत आहे बघा पकडण्याची. ही कसल्या औदुंबर पद्धत आहे मला सांग. म्हणजे काय असा लोणटवर जिताडा जास्त असतो का कसं काय?
लोणटला जिताडा जास्त असते.
हां, म्हणजे आता काय बघतास?
बसलेली असते जिताडी बघतोय.
जिताडी दिसतात पण अशी उपेललेली, जास्त डौल केला की टोकं बाहेर येतात. आता सध्या कमी जिताडा इथं.
हा बघ.
हा बघा जिताडा आहे ना. बघा ही पद्धत तरी काय, एक एक ठिकाण जवळपास 15 ते 20 मिनटं हा पकडतो इथं.
तरी पण जिताडा येतोय त्याला. मित्रांनो, आलेले आहे. चांगले आहे काय? मस्त साईजचा जिताडा आहे. समोर बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला चांगले झालेत. कशात बसतोय मित्रांनो, ही बघा, एवढंसंच पाणी, डबका पण नाही बोलू शकत त्याला. पाणी साठलं आहे फक्त, त्याच्यात पेर आलेले आहे जिताड्याचे. हां.
गाडी.
आली आली आली. कडक कडक. बघा ही जादू बघा जिताड्यांची. एरिया बघा कसला आहे, काटेरी झाडांचा. औदुंबरने हाणली ना जिताडी.
पाणी कुठे आहे हो? पाण्याची बॉटल कुठे आहे ते?
तिकडेच आहे.
तिथंच आहे, ओढीनच आहे.
आवडेल ना पाण्याच्या वर तिकडे आहे ना.
हा? इकडे आणली.
काय दाखव किती आणल्यास. बघ, तीन, चार, पाच, किती?
इथं उडवली, इथं उडवली.
ही बघ, ही एक आहे, ही एक आहे.
त्यानं पेर भेटेल हो त्याच्यानं, पण त्याला अक्क मजबूत पाहिजे.
ए ते बघ.
कडक तीन.
नाही होईल ते, होईल होईल.
आहे आहे कडक आहे आहे, एक नंबर फिट काम, कडक पीस.
काढलं काम.
बघा कसला आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज. काल आहे चिंबोडी मित्रांनो बघा.
चिंबोड.
पीत पण आहे, जाऊ दे, पीत नको आपल्याला, आपल्याला जिताडा. इकडे दोन, इकडे इकडे इकडे. इथे आहेत चांगले पीस आहे, कडक पीस मित्रांनो.
हा घे. हा घे.
हा बघू शकता दुसरा पीस, एक नंबर
हा घे.
आहे का ना?
मार तुझ्या.
दोन चांगलेच पीस भेटलेत हे बघा, कडक साईजचे आहे काय. हा बघा अजून एक आलाय, बारका पीस आहे, ठीक आहे.
त्याच्यानं घालावला.
अजून एक चांगल्या साईजचा कडक,
डोम टाकूया बाई, हे साईज आहे बघ, हिला घ्यावं लागेल तुला.
मस्त. इथे दोन चांगलेच पीस आले. ताडाखे आला काय?
ये.
कडक बघा, समोर बघा, छोटा आलाय. आले आले मित्रांनो, दोन आले बघा, बघू शकता तुम्ही कडकमध्ये आणि चांगल्या साईजचा जिताडा आहे.
हे दोन आले. आणि आणि उडी रे.
दाखव जरा,
ठीक आहे तिथे.
चांगल्या साईजची जिताडे. आणि ये कडक आलाय काय?
बघा, हे थोडेसे झापर टाकले आहेत ना, त्याच्या खाली जिताडा आहे. आलाय, आलाय मित्रांनो इकडे. अजून एक, हा बघा, हा एक आहे झापारा.
नाही का?
तर मित्रांनो, बघू शकता, फुल आमची कोशिश म्हणजे छानबीन चालू आहे जिताडी पकडण्यासाठी. आज थोडी कमी आहेत, थोडी म्हणजे भरपूरच कमी आहेत त्याच्या मनात. औदुंबर, जास्तीत जास्त किती पकडलीस तुम्ही?
या वर्षी 125 पकडली.
म्हणजे यावर्षी जास्त सीझन मारलाच नाही.
दरवर्षी चांगलेच मारतो. 200, 225.
दरवर्षी म्हणजे किती टार्गेट असतो तुझा?
225, 200, 225 असतातच. पण
नाही, पूर्ण टार्गेट किती असतं?
म्हणजे तसं बघायला गेलं तर गेल्या वर्षी 20,000ची विकली.
गेल्या वर्षी 20,000ची जिताडी विकली, म्हणजे पिल्ली.
या वर्षी आता सीझन संपला पण नाही, पण तरी पण 10,000ची झाली.
10,000ची झाली, म्हणजे कमीच झाली तशी बघायला गेलं तर, म्हणजे या सीझनपर्यंत.
माझं माझ्या मत यावर्षी तरी कमीत कमी 25-30 हजार तरी विकली पाहिजे होती.
हां.
पण आता काय, पाऊस पडला, जास्त जिताडा पण नाही.
यावर्षी मित्रांनो गिराईक जास्त आहेत, पण जिताडा कमी आहे.
जिताडा कमी आहे.
तर ठीक आहे, दरवर्षी काय सारखा नसतो, पुढल्या वर्षी जास्त असतील. तर बघूया, आज एक झोलायचा आहे. चला, तिथे गेला भेटतो. मोठा आलेला आहे, बघूया. मस्त पीस झाले, तीन पीस चांगले झालेत. दाखव. आ कडाक, एक नंबर साईज. हा जिताड मित्रांनो 3 महिन्यात चांगले साईजचा होईल. कडक पीस, तीन तसेच झाले. पडलाय काम आणायला आले जिताडाची पेर. बघा, काल्या साईजचा कडकमध्ये आणि होप्समध्ये आहेस. काय नाही, कमी भेटले आज. हे का आणल्याची जिताडी, तिसक जिताडे असतील ही. आणि औदुंबरची समथिंग तिसक जिताडे असतील. तर दाखवू आता ओतून किती आहेत ते. फायनली आमची फिशिंग जरा कंप्लीट झालेली आहे आणि जिताडी बघा, आता ओतून दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. कमी भेटले पण चांगल्या साईजची भेटली. बघा पीस मित्रांनो.
ती जिताडी.
पाणी काढ, एकदा डबल बाहेर काढतो पाणी.
थांब औदुंबर.
जिबडा.
तर मित्रांनो बघा,
कोरडीन तुकडं पडतीन.
तर जिताडी बघा ही मोठी. चला टाका. किती मोठी?
किती आली बघ.
किती आले? सहा झाले.
सहा. सहा आणि दोन तीन नऊ.
नऊ.
नऊ आणि एक सहा. पंधरा 15. 15 आणि 15 आणि तीन 18.
18.
18 आणि 20.
21.
हा.
कुठं खाल्या?
22.
22. 22 भेटली आणि दादा. चांगली साईजची. लावून मला बघा किती भेटते.
दोन एक बरोबर.
बारीक जिताडी आहे. बारीक म्हणजे medium, बऱ्यापैकी साईजची. हे पाच. जास्त वाटतात.
पाच आणि हे पाच.
10. 10 आणि तीन 13.
13 आणि हे चार 17.
17 आणि दोन 19.
19. 19 आणि तीन 23.
20 आणि तीन 23.
23.
24.
24 आणि तीन 26. 26 आणि 27.
27.
बाकी एक दोन तीन चार.
तर आज तुम्ही बघितले असाल की जिताडी कशी पकडतात आणि त्यांना आता तर शेतामध्ये सोडवणार आहात. तरी बघायला भेटतील नंतर आपल्या कापणीच्या टायमाला जिताडी किती मोठा होतात ती. तर आज जवळपास नाही बोललं तरी 50 ते 60 जिताडी भेटले असतील आम्हाला. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया असं नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.